शिकवण आजीची. असंच आजीनं शिकवलं, शरीर संपदा जप. असंच आजीनं शिकवलं, शरीर संपदा जप, त्याशिवाय देहाला नाही कुठं खप. शरीर संपदा चांगली तर तुला हवं ते मिळेल. शरीर संपदा चांगली तर तुला हवं ते मिळेल. या दुनियेची रीत तुला जवळून कळेल. कधी शिकवलं तिने चार गोष्टी ज्ञानाच्या. कधी शिकवल्या तिने चार गोष्टी ज्ञानाच्या. सांगितली तिने वेदना दुःखी कष्टी मनाच्या. स्पर्शानेच ओळखायची ती, दिसत नव्हतं तरी. स्पर्शानेच ओळखायची ती, दिसत नव्हतं तरी. कुरवाळून घ्यायची जवळ, बरसायच्या मायेच्या सरी. कधी घरी गेलो की आवडीने घ्यायची पापे. कधी घरी गेलो की आवडीने घ्यायची पापे. जगणे अवघड असले तरी आणखीनच व्हायचे सोपे. जवळ जाऊन बोललो की आनंद तिचा व्हायचा ओसंडून. जवळ जाऊन बोललो की आनंद तिचा व्हायचा ओसंडून. पुण्याई तिची थोर, मनास चरणी पाहतो सांडून, मनास चरणी पाहतो सांडून.